नमस्कार. उद्या निवडणूक प्रक्रियेतली सगळ्यात महत्वाची प्रक्रिया म्हणजे आपल्याला मतदान करायचंय, परंतु आपली अभय योजनेची अंतिम तारीख सुद्धा उद्याच आलेली आहे. अभय योजना म्हणजे काय, तर आपल्या ज्या काही मिळकतीवरती दंड आकारलेला आहे त्याच्यावर पंच्याहत्तर टक्के जी सूट आहे ती भरण्याची अंतिम तारीख सुद्धा उद्याच आलेली आहे. तर मला असं वाटतंय की आयुक्तांनी ह्याच्यावर विचार करावा, कारण या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुठंतरी मतदानावर होऊ शकतो. हे मला जेव्हा लक्षात आलं तेव्हा मला हा मुद्दा आपल्या सगळ्यांसमोर मांडावासा वाटला. तर सरकारने करोडो रुपयांची उलाढाल केलेली आहे निवडणुकीसाठी, तसेच इच्छुक उमेदवारांनी सुद्धा पंधरा ते सोळा दिवस झाले त्यांची झटापटी चाललेली आहे, त्यांचा सुद्धा वैयक्तिक खर्च सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये खूप झालेला असणार आहे. तर जास्तीत जास्त मतदान व्हावे म्हणून कुठंतरी इकडची जी गर्दी होणार आहे ती थांबावी म्हणून आयुक्तांनी याच्यावरती विचार करून त्यांना एक थोडासा कालावधी वाढवून द्यावा आणि उद्याचा जो पंधरा तारीख त्यांनी शेवटची ठेवलेली आहे कर भरण्यासाठी, तर ती तारीख थोडीशी पुढे ढकलावी असं माझी मागणी आहे. माझी म्हणजे सर्वसामान्यांची ही मागणी आहे. तर याच्यावरती नक्की विचार व्हावा म्हणून मी आज इथं आलेली आहे, कारण कळकळीची विनंती आहे की प्रत्येक नागरिकांनी घरातनं बाहेर पडून मतदान करावं आणि योग्य त्या व्यक्तीला निवडून द्यावं म्हणून माझे हे प्रयत्न आहेत जनसामान्यांकडनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.